Audio Jungle. Audio Jungle.
पोलिसांच्या डोळ्यांची तपासणी व आरोग्य शिबिर, खालापूर लायन्स क्लबचा स्तुत्य उपक्रम. खालापूर लायन्स क्लब यांच्या वतीने आणि अपोलो हॉस्पिटल नवी मुंबई आणि नायर हॉस्पिटल मुंबई यांच्या सौजन्याने खालापूर तालुक्यातील पोलिसांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर शारीरिक तपासणी देखील झाली. मोतीबिंदू, डायबेटिक रेटिनोपॅथी, दृष्टीवैषम्य, एम्ब्लिओपिया, कोर्नियल ओरखडा, कोरडे डोळे, रेटिनल डिटेचमेंट यांसारखे आजार सध्या फोफावले आहेत. पोलिसांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक असून शारीरिक तपासणी व डोळे एक जटिल संवेदी अवयव आहेत आणि आपली दृष्टी ही आपल्याजवळ असलेल्या सर्वात मौल्यवान संपत्तींपैकी एक आहे. डोळ्यांमुळेच आपण आपला परिसर पाहू शकतो आणि अनुभवू शकतो. तथापि कोणत्याही प्रकारच्या डोळ्यांच्या विकारामुळे मोठी गैरसोय होऊ शकते. यासाठी आपण आपल्या डोळ्यांची काळजी घेतली पाहिजे व आरोग्याची काळजी देखील महत्त्वाची आहे. त्याचसाठी आम्ही हा उपक्रम राबवला, असे खालापूर लायन्स सौ शिवानी संतोष जंगम यांनी सांगितले. पोलीस हे चोवीस तास कार्यरत असतात, रात्रंदिवस, आणि ते शासकीय अधिकारी कर्मचारी काम करीत असल्याने त्यांच्यात डोळ्यांचे विकार वाढत चालले आहेत, ज्यामुळे एखाद्याच्या दृष्टीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे डोळ्यांच्या स्थितीचे लवकर निदान होण्यासाठी नियमित डोळ्यांची तपासणी करणे महत्त्वाचे आहे. तसे न झाल्यास डोळ्यांची कायमची स्थिती आणि अंधत्व देखील होऊ शकते, असे खालापूर लायन्स क्लबचे खजिनदार हबप किशोर पाटील यांनी सांगितले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, गट विकास अधिकारी संदीप कराड यांच्यासह पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचारी आणि गाव पोलीस पाटील, दिव्यांग यांची नेत्र तपासणी करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष शिवानीताई जंगम, लहू भोईर प्रथम उपाध्यक्ष, किशोर पाटील खजिनदार, भरत पाटील उपाध्यक्ष दोन लायन सभासद हरिभाऊ जाधव, सौ कांचनताई जाधव, महेंद्र सावंत, अशोक पाटील, विक्रांत साबळे, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष अनंत ठोंबरे पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.